Lok Sabha उमेदवारीच्या दुसऱ्या यादीत भाजपनं खानदेशातून एक दोन नव्हे तब्बल 3 महिलांना लोकसभेचं तिकीट देऊन लेडीज स्पेशलची किमया साधली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपनं खानदेशातून कोणत्या महिला उमेदवारांना दिलंय तिकीट? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे sarkarnama. खानदेशात लोकसभेचे 4 मतदारसंघ येतात, Jalgaon, Raver, धुळे, Nandurbar. या 4 मतदारसंघांपैकी धुळे वगळता Jalgaon, Raver आणि Nandurbar मध्ये भाजपनं महिलांना तिकीट देऊ केलंय. कोणत्या मतदारसंघात कोणत्या महिला उमेदवाराला मिळालंय तिकीट पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Jalgaon Smita Wagh, माजी आमदार विधान परिषद. Raver Raksha Khadse, खासदार 2014 आणि 2019. Nandurbar डॉक्टर Heena Gavit, खासदार 2014 आणि 2019. भाजपनं Jalgaon चे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना घरी बसवत विधान परिषदेच्या माजी आमदार Smita Wagh यांना तिकीट देऊन धक्कातंत्राचा वापर केला. उन्मेष पाटलांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकरांचा पराभव केला होता. 2002 ते 2015 या काळात सलग 3 वेळा Jalgaon जिल्हा परिषद सदस्य, 2009ला Jalgaon जिल्हा परिषद अध्यक्षा, 2015मध्ये भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा, 2017 पासून महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळल्यानंतर Smita Wagh विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेल्या. Smita Wagh यांच्या माध्यमातून भाजपनं लोकसभेसाठी एक नवा चेहरा दिलाय असं म्हणायला हरकत नाही. आता महाविकास आघाडीकडून Smita Wagh यांच्या विरोधात कोण असणार याची उत्सुकता जळगाववासियांना रागून राहिली आहे. Raver लोकसभा मतदारसंघात मात्र भाजपनं पुन्हा एकदा विद्यमान खासदार रक्षा खडसेंना निवडणूक रिंगणात उतरवलंय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या त्या स्नुषा आहेत. 2014 आणि 2019 अशा सलग 2 लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी विरोधी उमेदवारांचा पराभव केला आहे. Raksha Khadse यांनी 2014मध्ये राष्ट्रवादीचे मनीष जैन तर 2019मध्ये काँग्रेसच्या उल्हास पाटलांना पराभवाची धूळ चारली होती. Raksha Khadse यांची विजयी हॅट्रिक रोखण्यासाठी महाविकास आघाडीनं यंदा कंबर कसली आहे. एकनाथ खडसे यांच्या या सुनेविरुद्ध त्यांच्याच मुलीला म्हणजे रोहिणी खडसे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याची खेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून खेळली जाऊ शकते. Nandurbar लोकसभा मतदारसंघ गेली 2 पंचवार्षिक निवडणुकांपासून भाजपचा गड बनलाय. या मतदारसंघातून विद्यमान खासदार डॉक्टर Heena Gavit यंदा हॅट्रिक साधण्याच्या तयारीत आहेत. एकेकाळी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. 1981 ते 2009 या काळात काँग्रेसच्या माणिकराव गावित यांनी सलग 9 वेळा हा मतदारसंघ काँग्रेसला जिंकून दिला होता. 2014च्या निवडणुकीत मात्र डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या म्हणजेच डॉक्टर Heena Gavit यांनी माणिकराव गावितांचा पराभव करत हा मतदारसंघ भाजपला मिळवून दिला. विजयकुमार गावित सध्या Nandurbar मधून भाजपचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत Heena Gavit यांनी काँग्रेसच्या KC Padvi यांचा पराभव केला होता. एकूणच काय तर खानदेशातील धुळे लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेले सुभाष भामरे हे पुरुष उमेदवार वगळता भाजपनं Jalgaon, Raver आणि Nandurbar मध्ये यंदा लेडीज स्पेशल हे कार्ड चालवलंय. यापूर्वी Raver मधून Raksha Khadse तर Nandurbar मधून Heena Gavit यांनी सलग 2 विजय मिळवून दिले आहेतच. आता आगामी निवडणुकीत त्यांची हॅट्रिक आणि Jalgaon मधून नवा चेहरा देण्यात आलेल्या Smita Wagh आपलं खातं उघडणार का हे पाहावं लागेल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.